क्योंकि इन्होंने नोटिस जो दिए थे 107 लोगों को नोटिस दिए थे और सिर्फ आके इधर 7 लोगों के ऊपर ही कार्रवाई कर रहे हैं, तो हमारे को ये सही नहीं लग रहा है। और ये जाति दुश्मनी निकालने का कुछ तो भी षड्यंत्र चल रहा है, क्योंकि उनको वहाँ से आके यहाँ तक आना, शिव आया, बेंसा आया, कोडूस आया, वहाँ से ये लोग यहाँ पे आए थे नोटिस देते हुए, हमारे पास उसका कॉपी भी है। और ये लोग आके बोल रहे हैं कि हम अभी रोहा तालुका का जो है उसमें ही हम कार्रवाई करेंगे। ऐसा क्यों करने का है तो सबके लिए करो एक जैसा, अकेले के लिए टारगेट मत करो किसी को, खाली नागोठना ही टारगेट नहीं, पूरा सबके लिए करो तो वो हमारे लिए करो।
कितने नोटिस आए थे?
यहाँ पे कल नोटिस उन्होंने 7 नोटिस दिए और वो नोटिस के ऊपर भी 17 तारीख डाली हुई थी और उन्होंने नोटिस हमारे को कल दिए 20 तारीख को शाम में आके 5 बजे। ये कौन सा न्याय है? हमारे को नहीं पट रहा है। आगे की भूमिका अगर ये वहां से नहीं आते तो हम यहाँ का अतिक्रमण हटाएंगे नहीं। करने का है तो सबके ऊपर एक जैसा कार्रवाई करो।
रिलायन्स नागोठणे रिलायन्स सर्कल ते कमाल ह्याच्यामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आणि त्या अतिक्रमण झालेल्या तक्रारी या शासनास प्राप्त झाल्या होत्या, विभागास प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आज इंडियन रोड सेफ्टी ऑडिट हे जे ॲक्सिडेंट स्पॉट निर्माण होऊ पाहतात त्यासाठी मोजणी करण्याच्या दृष्टीने तसेच त्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन कोणाचे बळी जाऊ नयेत म्हणून याची दक्षता घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला सेंटरपासनं 15 मीटर दोन्ही बाजूस हे अतिक्रमण झालेल्या जागेत मार्किंग करून देण्यात आलेले आहे. तो अतिक्रमण करणाऱ्यास आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही ते स्वखर्चाने काढण्यात यावे, अन्यथा हे विभागातर्फे काढण्यात येईल असं आम्ही त्यांना समज देण्यात आलेली आहे.
तुला 15 मीटरचं आम्ही मार्किंग करून दिलेलं आहे. त्यांना प्रत्येक आम्ही अतिक्रमणधारकांना आम्ही 2 वेळा नोटीस त्यांना दिलेल्या आहेत, पण सदर नोटिसा घेऊनसुद्धा त्यांनी स्वतःचं अतिक्रमण काढलेलं नाही आहे. तर त्याकरता आम्ही त्यांना आतासुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला शासनाला आम्हाला कारवाई करायला लावू नका, तुम्ही आपल्या प्रेमाने ते स्वतःहून काढून घ्या, म्हणजे तुमचं संभाव्य होणारं नुकसान टळू शकेल.
30 मीटर
त्यासाठी आम्ही मदत केली सांगितलेलं आहे.
60 मीटर करा म्हणून मागणी
आणि त्या संदर्भामध्ये श्री नसीम अधिकारी ज्यांनी का या प्रकरणामध्ये ज्यांनी तक्रार केलेली आहे, जे तक्रार करते आहेत, जे नसीम अधिकारी व त्यांचा मुलगा दानिश अधिकारी या दोघांनी मिळून सदर आमच्या कामाला विरोध केलेला आहे.
मोजणी केलं. दानिश अधिकारी.
त्यांनी सांगितलेलं आहे की सदर हे भूसंपादन 66च्या हिशोबाने बांधकाम निघालं पाहिजे, पण आम्हाला ज्या रोड सेफ्टी ऑडिटच्या हिशोबाने जे आम्हाला वरून जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत त्या पद्धतीने आम्ही सेंटरपासून 15 मीटरवरती दोन्ही बाजूला आम्ही मार्किंग केलेली आहे व दोन्ही साईडला अतिक्रमणधारकांना आम्ही विनंती केलेली आहे की स्वतः अतिक्रमण काढून घ्या.